अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दिनांक 24 जुलै 2024ला संकष्टी चतुर्थी आहे आणि या दिवशी आपल्याला आपल्या कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी गणपती बाप्पांजवळ एक वस्तू ठेवायची आहे. तसेच आपल्याला या दिवशी एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती जी आहे ती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ पाहण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे जे काही मी नवनवीन व्हिडिओ टाकेन त्याचे सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात जी असते ती आपण गणपती बाप्पांच्या पूजनाने करत असतो, कारण गणेश पूजनाशिवाय कोणतेही कार्य सफल होत नाही. प्रथम पूजनाचा मान हा गणपती बाप्पांचा आहे आणि संकष्टी चतुर्थी तिथी ही एक अशी तिथी आहे जी की गणपती बाप्पांना समर्पित आहे. गणपती बाप्पांची ही अतिशय आवडती तिथी आहे, ती म्हणजे संकष्टी चतुर्थी. या दिवशी आपण बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी, गणपती बाप्पांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी वेगवेगळे उपाय करतच असतो. आपल्या इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण जे काही इच्छा उपाय करत असतो तर ते अगदी मनोभावे करायचे असतं आणि हे जे कोणी उपाय अगदी मनोभावे करत असतात त्यांना गणपती बाप्पा कधीही नाराज करत नाहीत. गणपती बाप्पांची पूजा आराधना करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस जो असेल तर तो म्हणजे संकष्ट चतुर्थीचा व्रत. तर गणपती बाप्पा हे जे त्यांच्या भक्तांची 100% इच्छा हे पूर्ण करतच असतात आणि संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती प्रत्येक महिन्यामध्ये 2 वेळाही येतच असते. एक असते ती विनायक चतुर्थी आणि दुसरी म्हणजे संकष्ट चतुर्थी. तर ही 24 तारखेला जी आहे ती संकष्ट चतुर्थी आहे. या दिवशी गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. उपवाससुद्धा या दिवशी बरेच जण करतात. त्यासोबतच आपण या दिवशी गणपती बाप्पांचे मंत्रसुद्धा म्हणायचं असतं. या दिवशी जितकेही तुम्हाला शक्य होईल तितके तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा वगैरे करायची आहे आणि आराधना करायची आहे. गणपती बाप्पांच्या मंत्राचा जप तुम्हाला या दिवशी करायचा आहे. काही प्रभावी उपाय आहेत, हे सुद्धा गणपती बाप्पांच्या या चतुर्थीच्या दिवशी अगदी विश्वासाने केले जातात. असाच एक उपाय आहे, तो उपाय म्हणजे गणपती बाप्पांजवळ आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि यानंतर तुमचा आंघोळ वगैरे आटोपून झाल्यानंतर तुम्हाला उगवत्या सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील जे काही नित्य नेहमीची देवपूजा आहे ती देवपूजा तुम्हाला या दिवशी करून घ्यायची आहे. खास करून या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. आपण देवपूजा ही दररोजच करत असतो, परंतु या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना पंचामृताने, दुधाने किंवा पाण्याने तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्हाला अभिषेक घालायचा आहे.
तुम्ही ही जी पूजा आहे ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा करू शकता किंवा एका पाटावरती किंवा चौरंगावरती तुम्ही ही पूजा वेगळी सुद्धा मांडली तरी सुद्धा चालेल. संकष्ट चतुर्थीचं जे व्रत तुम्ही करत असाल किंवा उपवास करत असाल अथवा करत नसाल तरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. हा उपाय जो आहे ह्या उपायाने अगदी शीघ्र आणि अचूक परिणाम आपल्याला तुम्हाला पाहायला मिळतील. संकष्ट चतुर्थीचा उपवास करून जर तुम्हाला हा उपाय करणे शक्य नसेल तर मग तुम्ही उपवास न करता सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता. शास्त्रामध्ये ब्रह्मदेवांनी संकष्टी चतुर्थीच्या व्रताचे महत्त्व सांगितलेले आहे आणि असे म्हटले जाते की जो व्यक्ती मनापासून श्री गणेशाची भक्ती आणि व्रत करतो त्यांची इच्छा पूर्णही होतेच आणि त्या व्यक्तीच्या जीवनामधील जे कष्ट आहेत, जे अडचणी आहेत त्या दूर होत असतातच. त्यामुळेच गणपती बाप्पांना दुःखहर्ता असे म्हटले जाते. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना एक वस्तू जी आहे ती वस्तू तुम्हाला गणपती बाप्पांच्या जवळ ठेवायची आहे. तर त्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यानंतर ही वस्तू तुम्हाला गणपती बाप्पांजवळ ठेवायची आहे. त्यासाठी ही जी काही तुमची इच्छा असेल, जी काही मनोकामना असेल ती इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा जो उपाय करत असाल तर हा उपाय तुम्ही संकल्पयुक्तसुद्धा करू शकता किंवा तुम्ही संकल्प न करतासुद्धा हा उपाय तुम्ही तुमच्या इच्छा प्राप्तीसाठी करू शकता. या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे किंवा या ठिकाणी तुम्ही मोदकाचा नैवेद्यसुद्धा गणपती बाप्पांना दाखवू शकता. मोदकसुद्धा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत किंवा बुंदीचे लाडूचा नैवेद्यसुद्धा तुम्ही या ठिकाणी गणपती बाप्पांना दाखवू शकता. त्यानंतर धूप दीप अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे की या उपायासाठी तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि हे जे विड्याचं पान आहे ते तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचं आहे. जे विड्याचं पान घ्याल, नागवेलीचं पान, ते तुम्हाला देठासकट अखंड असलेलं पाहिजे. त्यानंतर पानाचा जो देठ आहे तो देठ तुम्हाला गणपती बाप्पांकडे येईल अशा पद्धतीने हे तुम्हाला विड्याचं पान ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला विड्याच्या पानाला थोडंसं हळद सॉरी कुंकू घ्यायचं आहे आणि त्या कुंकामध्ये थोडंसं पाणी घालून तुम्हाला ते ओलसर करून घ्यायचं आहे आणि ते ओलसर झालेल्या कुंकवाच्या सहाय्याने तुम्हाला विड्याच्या पानावरती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. हे तुम्ही तुमच्या उजव्या हाताच्या अनामिकेने सुद्धा काढू शकता किंवा तुम्ही दोराच्या काडीने सुद्धा हे स्वस्तिक तुम्ही काढून घेऊ शकता. तुम्हाला जसं सोयीस्कर होईल त्या पद्धतीने तुम्ही हे स्वस्तिक काढून घेऊ शकता. त्यानंतर स्वस्तिक काढून झाल्यानंतर तुम्हाला मध्ये 4 बिंदू द्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूला 2 उभ्या रेषा द्यायच्या आहेत, कारण हे 2 रेषा आणि मध्ये 4 बिंदू दिल्याशिवाय स्वस्तिक हे पूर्ण होत नसतं. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सुपारी घ्यायची आहे. सुपारी घेताना ती चांगलीच घ्यावी, छिद्र असलेली किंवा खराब झालेली सुपारी या ठिकाणी तुम्हाला वापरायची नाहीये. शास्त्रामध्ये आपण सुपारीला सुद्धा गणपतीचे रूपच मानत असतो, त्यामुळे सुपारी घेताना तुम्हाला चांगली सुपारी घ्यायची आहे आणि ह्या सुपारी तुम्हाला एक लाल धागा गुंडाळायचा आहे. या लाल धाग्याने तुम्हाला 5 वेळा 5 वेढे असतात ना, त्या वेढे तुम्हाला सुपारीला घालून घ्यायचे आहेत. रक्षासूत्रसुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरलं तरी चालेल किंवा पांढरा धागा घेऊन त्याला तुम्ही कुंकवाच्या सहाय्याने लाल करूनसुद्धा या ठिकाणी तुम्ही सुपारीला वेढे घालू शकता. हे वेढे तुम्हाला 5 वेढे घ्यायचे आहेत आणि ही सुपारी जी आहे ती सुपारी तुम्ही ज्या ठिकाणी स्वस्तिक काढलेले विड्याचं पान आहे त्यावरती तुम्हाला अगदी मध्यभागी ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला 11 काळे तीळ घ्यायचे आहेत. हे या ठिकाणी तुम्हाला काळे तीळच या ठिकाणी तुम्हाला घ्यायचे आहेत. जर तुम्ही म्हणाल की पांढरे तीळ चालतील का, तर नाही, यासाठी तुम्हाला काळे तीळच वापरायचे आहेत. त्यानंतर याचबरोबर तुम्हाला थोडासा गूळ घ्यायचा आहे आणि 108 वेळेला तुम्हाला ओम गम गणपते नमः किंवा श्री गणेशाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. किंवा याला सोडून तुम्हाला जर गणपती बाप्पांचे आणखीन कोणते मंत्र येत असतील ते मंत्रसुद्धा तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता. त्यानंतर हे जे तीळ आणि गूळ जे आहेत ते गणपती बाप्पांना तुम्हाला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला 2 फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा घेताना सुद्धा तुम्हाला त्या फूल असलेल्याच घ्यायच्या आहेत, तुटलेल्या फुटलेल्या लवंगा या ठिकाणी तुम्हाला घ्यायच्या नाही. त्यानंतर त्या तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यासुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला 5 वेळा, 7 वेळा, 11 वेळा जर शक्य असेल तर तुम्ही ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. इतक्या वेळा जर तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही एक माळी जपसुद्धा केलं तरी चालेल. त्यानंतर काय करायचं आहे की एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे आणि हे तांब्याचं भांडं जे घ्यायचं आहे ते तांब्याचं भांडं हे तुम्हाला चंद्रोदय झाल्यानंतर अगोदरच जे आहे ते गणपती बाप्पांच्या जवळ एक विड्याचं पान ठेवलेलं होतं, त्यावरती तुम्हाला सुपारीसुद्धा ठेवलेली आहे. लवंग जे आहेत, काळे तीळ आहेत, हे सुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत आणि ते सुद्धा तुम्ही तिथे ठेवलेलेच आहे. त्यानंतर हे सुद्धा तुम्हाला चंद्रोदय होण्याच्या अगोदरच करायचे आहे किंवा तुम्ही सकाळी जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला चांगला परिणाम येण्यासाठी ज्यावेळेस चंद्रोदय होणार आहे त्यावेळेस थोडंसं अगोदर तुम्हाला हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर जसं मी तुम्हाला सांगितलं की एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे आणि त्या तांब्याच्या भांड्यामध्ये तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध टाकायचं आहे आणि एक पांढरं फूलसुद्धा या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. आणि तुम्हाला ज्या ठिकाणी चंद्र दिसतो किंवा तुमच्या छतावरून असेल किंवा तुमच्या अंगणामधून दिसत असेल किंवा गॅलरीमधून दिसत असेल, सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे तुम्हाला नाही दिसला तरी ज्यावेळेस चंद्रोदयाची वेळ होते त्यावेळेला तुम्ही चंद्रोदयाकडे तोंड करून चंद्रदेवांना या पाण्याने अर्घ्य द्यायचं आहे.
तांब्याच्या तांब्यामध्ये ज्या काही वस्तू आपण टाकलेल्या आहेत त्या वस्तूसोबतच तुम्हाला 11 काळे तीळ घ्यायचे आहेत, थोडासा गूळ घ्यायचा आहे आणि तुम्हाला उजव्या हातावरती लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला ओम सोम सोमाय नमः, ओम सोम सोमाय नमः हा जो मंत्र आहे तो मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. आणि हे तीळ आणि गूळ हे आपण तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे त्या भांड्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. आणि हे जे टाकलेलं पाणी गूळ आणि तीळ मिश्रित जे पाणी आहे ते तुम्हाला चंद्रदेवाला अर्घ्य म्हणून द्यायचं आहे. चंद्रदेवांना सुद्धा तुम्हाला अर्घ्य देऊन झाल्यानंतर धूप दीप अगरबत्तीने ओवाळायचं आहे. त्यामुळे काय होईल की तुमच्या घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी येण्यास मदत होईल आणि तुमच्या घरातील ताणतणाव दूर होण्यास मदत होईल. तुमच्या घरामध्ये जर वादविवाद होत असतील तर ते सुद्धा कमी होतील. त्याचबरोबर तुमच्या कुंडलीमध्ये जर चंद्रदोष असेल तर तो सुद्धा या उपायाने कमी होईल. या प्रकारे तुम्ही साधे सोपे उपायसुद्धा करू शकता. गणपती बाप्पाजवळ तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे सुपारी ठेवून काही वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आणि हा जो उपाय आहे तांब्याच्या पाण्यामध्ये पाणी भरून सांगितलेला हा उपाय तुम्हाला चंद्रदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. हा उपाय तुम्हाला रात्रीच्या वेळी करायचा आहे. या उपायासाठी वापरलेल्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू तुम्ही दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा नदीच्या एखाद्या प्रवाहामध्ये सुद्धा तुम्ही विसर्जित करू शकता. त्यानंतर लाल कपड्यामध्ये बांधून जी सुपारी आहे ती लाल सुपारी तुम्ही एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर जे उरलेल्या वस्तू आहेत म्हणजेच काय तर तीळ आणि गूळ असेल तर ते तुम्ही एखाद्या झाडाखाली सुद्धा हे विसर्जित करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.